नमस्कार, मी Abhilasha Vartak आणि आजचा जो माझा विषय आहे तो फार गंभीर विषय आहे, तो फार महत्त्वाचा विषय आहे आणि तो विषय म्हणजे आहे सायबर फ्रॉड, cyber crime. आणि आजची जर तुम्ही न्यूज बघितली असेल तर त्या न्यूजप्रमाणे आपल्यावरती पंधरा लाखाहून जास्ती cyber attack झालेला आहे. त्यामुळे हा जो माझा व्हिडिओ आहे हा अवेअरनेसचा एक व्हिडिओ आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना रिक्वेस्ट करते की जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आता सायबर फ्रॉड आणि सायबर अवेअरनेसबद्दल जर सांगायला झालं तर जास्ती सायबर फ्रॉड हे होतं व्हॉट्सअपद्वारा. आपल्या मोबाईलमध्ये सग म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप हा ॲप असतो. आता सायबर फ्रॉडमध्ये सर्वात मोठी गोष्ट ही आहे की आपल्याला अननोन पर्सन एक लिंक पाठवतं आणि लिंक आल्यानंतर आपण त्या लिंकवर क्लिक करतो. ज्यावेळी आपण अननोन नंबरच्या लिंकवर क्लिक करतो त्यावेळी प्रॉब्लेम असा होतो की आपल्या मोबाईलचा संपूर्ण कंट्रोल हा समोरच्या व्यक्तीकडे जातो. म्हणजेच तुमच्या मोबाईलमध्ये किती कॉन्टॅक्ट नंबर आहेत किंवा तुमचा मोबाईल अशा वेगवेगळ्या कोणत्या ॲप्सला लिंक आहे, मग तुमचं U P I I D काय आहे, वॉलेट I D काय आहे, संपूर्ण बँक डिटेल्स देखील त्यांच्याकडे जाते. आता खूप वेळा असं बघितलं जातं की फ्रॉड होतो, लोक पॅनिक होतात आणि पॅनिक झाल्यानंतर त्यांना समजत नाही काय करायचं आणि ते पोलीस कंप्लेंट करायला जातात दोन दिवसानंतर. त्यामुळे मला तुम्हाला थोडंसं हेल्प करायचं आहे आणि थोडंसं गायडन्स द्यायचं आहे. जर कधी असं झालं, पहिली गोष्ट तर स्पेशली जे सिनियर सिटीजन्स असतील, ज्यांना व्हॉट्सॲप ॲपबद्दल जास्ती माहिती नसेल, त्यांच्या घरातल्यांना मी रिक्वेस्ट करते की तुम्ही अशी सेटिंग ऑन करा जिथे काहीही डाउनलोड क्लिक केल्याशिवाय डाउनलोड होणार नाही. ऑटोमॅटिक डाउनलोड ऑप्शन पहिली गोष्ट तर बंद करा. आता दुसरं, चुकून माकून जर का एखाद्या अननोन पर्सनच्या लिंकवर क्लिक झालंच तर पॅनिक होऊ नका. लगेच सरकारने दिलेला जो नंबर आहे, helpline नंबर, तो म्हणजे वन नाईन थ्री झिरो, ह्या नंबरवर तुम्ही लगेच कॉल करा आणि तुमच्याबरोबर झालेल्या फ्रॉडची संपूर्ण माहिती द्या. त्याचप्रमाणे जर का तुमच्याबरोबर फ्रॉड झाला तर चोवीस तासाच्या आतमध्ये, परत सांगते, चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला W W W cyber crime dot G O V dot in या वेबसाईटवर जायचे आणि तुम्हाला तुमची कंप्लेंट लॉन्च करायचे. आता कंप्लेंट तुम्ही रजिस्टर्ड करताना तिथे काही प्रश्न विचारतील, जसं की तुमची ट्रान्झॅक्शन I D काय होती, कोणत्या दिवशी हे सगळं घडलं, तुमचं डेबिट कार्ड नंबर, तुमचं क्रेडिट कार्ड नंबर, तुमचं बँक डिटेल्स आणि तुमच्याबरोबर ज्या ज्या ठिकाणून तुमचं फ्रॉड झालेलं आहे, म्हणजे कुठच्या यू पी आयमधून झालेलं आहे, तर त्याची स्क्रीनशॉट. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही ऑनलाईन कंप्लेंट रजिस्टर्ड करतात त्यावेळी तुमच्याकडे संपूर्ण हा डेटा पाहिजे.
ऑनलाईन कंप्लेंट, परत मी एकदा सांगते, रजिस्टर ही चोवीस तासाच्या आतमध्ये झाली पाहिजे. चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्ही कंप्लेंट रजिस्टर्ड केली का कंप्लेंट रजिस्टर्ड झाल्या झाल्या तुम्हाला एक एक्नॉलेजमेंट रिसिट मिळेल आणि जसं तुम्हाला एक्नॉलेजमेंट रिसिट मिळेल त्या एक्नॉलेजमेंट रिसिटच्या मदतीने पोलीस लोक त्यांची कारवाई करतील आणि लीगल ॲक्शन घेतली जाईल. त्यामुळे मी तुम्हा लोकांना हात जोडून ही विनंती करते की जर का तुम्ही व्हॉट्सॲप यूज करताय तर आजकाल व्हॉट्सॲपमध्ये cyber attack हे फार जास्ती प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे मला हा व्हिडिओ स्पेशली बनवायला सांगितलेला आहे की मॅडम हा व्हिडिओ तुम्ही बनवा जेणेकरून आपण भरपूर लोकांपर्यंत हे अवेअरनेस पोहोचू शकते. परत मी तुम्हाला helpline नंबर सांगते. helpline नंबर आहे वन नाईन थ्री झिरो आणि वेबसाईट आहे W W W cyber crime cyber dot G O V dot in आणि मी ह्या दोघांचीही माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली देईल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, परत एकदा सांगते, अननोन लोकांकडनं, ज्या लोकांना तुम्ही ओळखत नाही आहे त्या लोकांनी जेव्हा तुम्हाला चॅट करायला सुरू केलं तर तिकडे चॅटिंगमध्ये देखील एक ऑप्शन आहे की अननोन पर्सन तुमच्याबरोबर चॅट करू शकत नाही आणि तुम्हाला कॉल करू शकत नाही. त्यामुळे व्हॉट्सॲपमध्ये काही ज्या अमुक सेटिंग्स आहेत त्या कृपया ऑन करा आणि सिनियर सिटीजनना जर ते सेटिंग्स येत नसतील तर तुम्ही त्यांची मदत करा. jaihind, जय भारत.